नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वर्ग पाठ होत नाहीत का किंवा वर्ग पाठ करायची भीती वाटते का? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोणत्याही संख्येचा वर्ग फक्त 5 सेकंदात काढणार आहे. तर चला सुरुवात करूया. आता आपण पहिली ट्रिक बघतोय, संख्येच्या शेवटी जर 5 असेल तर त्या संख्येचा वर्ग कसा काढायचा तो. आता बघा, एक एक्झाम्पल म्हणून आपण घेतलं 15चा वर्ग. मग आता 15चा वर्ग काढायचा तर काय करणार, ज्या संख्येच्या शेवटी 5 असेल त्यावेळेस आपण काय करणार, 5चा वर्ग किती असतो 25, मग तो 25 अगोदर लिहून घेतला. आता काय करायचं की कोणती संख्या राहिली त्याच्या अगोदर पुढे 5च्या तर 1 आहे, मग त्या संख्येच्या पुढची संख्या कोणती येणार, 1च्या पुढची संख्या 2 आली. मग त्या 1 आणि 2 या दोन संख्यांचा गुणाकार केला, उत्तर आलं 2. मग ते 2 काय करणार, या 25च्या पुढे लिहिणार, म्हणजेच काय मिळालं 15चा वर्ग किती मिळाला 225. आता दुसरं एक्झाम्पल बघूया. बघा 35चा वर्ग आपल्याला काढायचा आहे. मग 35चा वर्ग कसा काढणार, 5चा वर्ग केला, 5चा वर्ग लिहिला 25, मग 3च्या नंतरची कोणती संख्या येते तर 4 येते आणि त्या दोन्हींचा गुणाकार केला तर उत्तर आलं 12, म्हणजेच 35चा वर्ग काय झाला 1225 झाला. आता अजून एक एक्झाम्पल घेतोय बघा, 95चा वर्ग काढायचा आहे. मग 95चा वर्ग कसा काढणार, 5चा वर्ग तो 25 नेहमीसारखा इथं लिहिला. आता 9च्या पुढची संख्या कोणती असते तर 10, मग 9 आणि 10 या दोन्हींचा गुणाकार केला, मग 9 गुणिले 10 केलं, उत्तर आलं 90, म्हणजे 90 आपण इथं लिहिलं, म्हणजे काय येणार आहे 95चा वर्ग किती झाला तर 9025 आला. ह्याच ट्रिकने 45चा वर्ग किती येईल तो मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आता आपण पुढची ट्रिक बघतोय, दिलेल्या संख्येतील सर्व अंक जर 1 असतील तर त्याचा वर्ग कसा काढायचा बघा. मग 11चा वर्ग जर आपण काढतोय तर 11चा वर्ग कसा काढायचा की हे 2 वेळा, एक किती वेळा रिपीट झाला तर 2 वेळा रिपीट झालाय, मग काय करणार आपण 1 आणि 2 लिहायचे आणि नंतर 2 नंतर परत रिव्हर्स ऑर्डरनं 1 पर्यंत यायचा, मग 2च्या अगोदर 1 असणार आहे, म्हणजे 11चा वर्ग किती झाला 121 झाला. त्याच मेथडनं दुसरं एक्झाम्पल घेतलं बघा, 111चा वर्ग काढायचा आपल्याला, तर 111चा वर्ग कसा काढणार आपण, 3 वेळा 1 रिपीट झालाय म्हणून 1 2 आणि 3 लिहिलं आणि त्याच्यानंतर 3च्या मागे रिव्हर्स ऑर्डरनं 1 पर्यंत जायचं, म्हणजे 12321 झाला 111चा वर्ग. आता त्याच्यानंतर पुढचं एक्झाम्पल बघा घेतलं, 1111चा वर्ग काढायचा, 1 किती वेळा रिपीट झाला तर 1 4 वेळा रिपीट झालाय, म्हणून काय करणार 1 2 3 आणि 4 आणि त्याच्यानंतर 4 पासून 1 पर्यंत आपण रिव्हर्स ऑर्डर न्यायचं, म्हणजे काय येणार इथं 4च्या पुढे 3 2 आणि 1, म्हणजे 1111चा वर्ग हा येणार. तसंच त्याच मेथडनं आपण पुढच्या संख्यांचा आपण वर्ग काढू शकतो. मग काय करणार की 1 किती वेळा रिपीट झाला तो फक्त बघायचा, मग इथं 5 वेळा रिपीट झाला ते 1 2 3 4 आणि 5 आणि त्याच्यानंतर परत रिव्हर्स ऑर्डरनं 1 पर्यंत जाणार, मग 5 नंतर 4 3 2 आणि 1, अशा कोणत्याही मोठ्या संख्येचा वर्ग आपण काढू शकतो. फक्त ही ट्रिक कधी आपण वापरायची की ज्यावेळेस दिलेल्या संख्येतील सर्वच अंक 1 असतील तर आपण ही ट्रिक वापरणार. तर चला बघूयात पुढे. आता दिलेल्या संख्येच्या शेवटी जर 0 असेल तर त्याचा वर्ग कसा काढायचा ते बघूयात.
आता एक काय गोष्ट लक्षात ठेवायची की ज्यावेळेस शून्य असणारे कोणत्याही दिलेल्या संख्येमध्ये, म्हणजे 10चा वर्ग काढायचा, 20चा वर्ग काढायचा, त्यावेळेस लक्षात काय ठेवायचं, जर एक शून्य दिलेला असेल तर वर्गामध्ये किती येणार आहेत, तर 2 शून्य येणार आहेत. म्हणजेच जेवढे शून्य दिलेले असतील त्या संख्येमध्ये तर त्याची डबल येऊन आपल्या वर्गामध्ये शून्य येणार आहेत. म्हणजे आता बघा 10चा वर्ग काढायचा आपल्याला, तर 10चा वर्ग कसा काढणार की इथे एक शून्य आहे तर आपण किती देणार, 2 झिरो द्यायचे. त्याच्यानंतर काय करायचं, ही संख्या कोणती, 1, मग 1चा वर्ग किती असतो, 1, तर तो त्याच्या पुढे लिहिणार आहे. म्हणजे 10चा वर्ग किती झाला, 100 झाला. याच पद्धतीने आपल्याला 40चा वर्ग जर काढायचा असेल तर कसं काढणार, पहिल्यांदा 1 0 होता म्हणजे इथं आपण 2 0 देणार आहे आणि 4चा वर्ग किती असतो, तो 16 असतो. म्हणजे 40चा वर्ग किती येणार आहे, तर 1600 येणार आहे. आता एक पेक्षा जास्त जर 0 असेल तर त्याचा वर्ग कसा काढणार, आता 200चा वर्ग जर काढायचा आहे तर 200 म्हणजे इथं शून्य किती आहेत, 2 शून्य आहेत, मग 2ची डबल केली आपण 4 आले, म्हणजे वर्गात शून्य किती असणार आहे, 4 शून्य असणार आहेत. आणि 2चा वर्ग किती झाला, 4 झाला, त्यामुळे तो इथे लिहिला. म्हणजे 200चा वर्ग किती असणार आहे, 40,000 असणार आहे. म्हणजे या मेथडनं तुम्ही कोणत्याही संख्येचा वर्ग काढू शकता. फक्त ट्रिक काय लक्षात ठेवणार आहे, तर जेवढे शून्य असणार आहेत दिलेल्या संख्येमध्ये तर त्या संख्ये तेवढ्याची दुप्पट आपल्याला करावी लागणार आहे. 2 शून्य दिलेले असतील तर वर्गामध्ये 4 शून्य येणार आहे, 4 शून्य दिलेले असतील तर वर्गांमध्ये 8 शून्य येणार आहे. याच मेथडनं तुम्ही 90चा वर्ग किती येईल ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आता आपण पाहतोय दोन अंकी संख्येचा वर्ग कसा काढायचा. या ट्रिकने आपण कोणत्याही दोन अंकी संख्येचा वर्ग काढू शकतो. तर चला बघूयात. आता एक एक्झाम्पल म्हणून आपण घेतलं. आता 23चा जर वर्ग आपल्याला काढायचा तर काय करायचं, पहिल्यांदा ह्या 3चा वर्ग काढायचा. मग 3चा वर्ग हा किती येणार आहे, 9 येणार आहे. तो असा लिहायचा की तो दोन अंकी संख्या झाली पाहिजे. मग 9 ही एक अंकी संख्या आहे तर आपण काय करणार, 9च्या पुढं एक 0 देणार. त्याच्यानंतर इथं आपण रेष काढली. त्याच्यानंतर 2चा वर्ग, मग ज्या पद्धतीने आपण हा 9 लिहिला होता तसंच 2चा वर्ग किती असणार आहे, 4 असणार आहे, तो इथे लिहिणार आहे. आणि काय करणार, ह्या तिघांचा पण गुणाकार करणार, म्हणजे 2 गुणिले 3 गुणिले 2 ह्या तिघांचा पण गुणाकार करायचा. मग 2 गुणिले 3 केलं 6 आलं आणि 6 गुणिले 2 केलं 12 आलं. म्हणजे काय झालं, ही संख्या किती आली, 12 आली. ती संख्या ह्या दोन्हीमध्ये ऍड करायची. मग उत्तर किती येणार आहे बघा, 9 ॲज it is आपण खाली घेतलं, 0 + 2 केलं इथं 2 आलं आणि 4 अधिक 1 केलं 5 आलं. म्हणजेच 23चा वर्ग किती झाला, 529 झाला. याच मेथडनं आपण दुसरा एक संख्या बघूयात. आता 15चा वर्ग, 15चा वर्ग कसा काढणार या संख्येनं. आता दुसरं एक्झाम्पल बघा, 15चा वर्ग काढतोय आपण या ट्रिकनं. मग 15चा वर्ग कसा काढणार बघा, पहिल्यांदा 5चा वर्ग केला 25, ती दोन अंकी संख्या आपण लिहून घेतली. त्याच्यानंतर 1चा वर्ग केला, 1चा वर्ग दोन अंकी संख्यातला याचा म्हणून आपण पुढे 0 लावलं, 0 आणि 1 झालं. त्याच्यानंतर 1, 5 आणि 2 ह्या सगळ्यांचा गुणाकार केला तर उत्तर किती आलं, 10 आलं. मग ते 10 काय करणार आपण, इथं मिळवणार. म्हणजे 5 काय करणार आपण, 5 आहे असं लिहून घेतलं, त्याच्यानंतर 2 अधिक 0 केलं 2 आलं आणि हे झालं 2. म्हणजे 15चा वर्ग किती झाला, तर 15चा वर्ग 225 झाला. म्हणजे काय करतोय आपण आता स्टेप परत एकदा समजून घ्या बघा. कोणतीही संख्या दिलेली असेल तर त्या संख्येतला दशक स्थानचा आणि एकक स्थानचा दोन्हींचा आपण काय करतोय, आपण वर्ग करतोय. पण वर्ग करताना लक्षात काय ठेवायचं की ती येणारी संख्या ही कशी पाहिजे, 2 अंकी पाहिजे. जर 2 अंकी नसेल तर आपण काय करतोय, तर त्याच्या पुढं एक 0 ऍड करणार आहे. मग आता बघा, आता 23चा वर्ग केला, कसा काढला आपण 23चा वर्ग, तर पहिल्यांदा 3चा वर्ग केला तो 9 आला, 9च्या पुढे आपण एक 0 लिहिला. त्याच्यानंतर 2चा वर्ग केला तो 4 आला, त्याच्या पुढे आपण 0 लिहिला. आणि त्याच्यानंतर ह्या तिन्ही संख्यांचा गुणाकार करायचा. मग 2 गुणिले 3 केला आणि 3 गुणिले 2 केलं, ते आलं उत्तर 12. आणि ते जे 12 आले तर ते 12 कसं मिळवतोय, तर 4 मध्ये 1 मिळवला आणि तो जो 0 होता त्याच्या खाली 2 मिळवले आणि त्याचं उत्तर किती आलं, 529. आता नेक्स्ट एक्झाम्पल बघा, 46चा वर्ग आपण करतोय. मग 46चा वर्ग काय करणार आता, पहिल्यांदा 6चा वर्ग केला, 6चा वर्ग आला 36 आणि 4चा वर्ग किती झाला, 16 झाला. आता परत 4 गुणिले 6 गुणिले 2 करणार, 6 चौक 24 आणि 24 दुने 48. मग ते कुठं मिळवणार, तर इथं 48 लिहायचे. म्हणजे हा 6 आहे असा खाली घेतला आपण, 8 आणि 3 किती झाले 11 आणि 6 आणि 4 10, 10 आणि 1 11, म्हणजे उत्तर किती आलं 21 16. म्हणजे 46चा वर्ग किती असणार आहे, 2100. आता आपण 99चा वर्ग काढून बघूयात. आता 99चा वर्ग किती येणार आहे बघा. आता दोन्ही संख्या 9 9 आहेत, म्हणजे दोन्हींचा वर्ग किती असणार आहे 81, तो आपण लिहून घेतला. आता त्याच्यानंतर काय करणार, 9 गुणिले 9 गुणिले 2 करायचं. आता इथं आपण अगोदरच्या एक्झाम्पल मध्ये सगळ्यांचा गुणाकार काय येत होता, 2 अंकी येत होता. मग त्यावेळेस आपण काय करत होतो, ह्या दोन्हींमध्ये ऍड करत होतो. आता ज्यावेळेस आपण या दोन्हींचा गुणाकार करू, किती येतो गुणाकार, 81 गुणिले 2, उत्तर आलं 162. मग ते 162 कसं ऍड करायचा, हा एकक स्थान सोडून द्यायचा आणि राहिलेल्या संख्येमध्ये ही 162 संख्या ही मिळवायची. मग आता एक आपण आहे असा ठेवला, 8 आणि 2 10, 6 आणि 2 8 आणि उत्तर किती आलं मग 9801. म्हणजे 99चा वर्ग किती झाला 9801. म्हणजे या ट्रिकमध्ये आपण काय केलं बघा, पहिला दोन संख्यांचा आपण पहिल्यांदा वर्ग करतो, वर्ग तो अशा पद्धतीने लिहितो की त्या संख्या 2 अंकी संख्या झाल्या पाहिजेत आणि त्याच्यानंतर त्यांचा तीनांचा पण गुणाकार करणार आहे, म्हणजे 9 गुणिले 9 गुणिले 2 केलं, उत्तर किती आलं 162 आलं. मग ते 162 कसं मिळवायचं, तर एकक स्थानचा अंक सोडून राहिलेल्या 3 मध्ये त्यांची आपण काय करतोय, बेरीज करतोय आणि त्यांची बेरीज केल्यानंतर उत्तर आलं 9801. म्हणजे 99चा वर्ग किती झाला 9800. आता नेक्स्ट एक्झाम्पल बघा, 55चा वर्ग काढतोय आपण ह्या ट्रिकने. मग 55चा वर्ग कसा काढणार, दोन्हींचा पण वर्ग लिहिणार, हा आला 25 आणि इथं पण लिहिला आपण 25. आता ह्या तिघांचा गुणाकार करायचा म्हणजे 5 गुणिले 5 गुणिले 2, 5 5 25 आणि 25 दुने किती झाले 50 झाले. मग ते 50 आपण इथं ऍड केले, मग उत्तर किती येणार आहे बघा, 5 2 आणि हे किती झाले 30. म्हणजे 55चा वर्ग किती झाला 25. आता एकक स्थानी 5 आहे, त्यामुळं दुसऱ्या ट्रिकनं पण ह्याचा वर्ग निघू शकतोय. कसा काढणार आपण? 5चा वर्ग 25 लिहिला आणि 5च्या पुढची संख्या कोणती? 6. मग त्यांचा गुणाकार केला 30, म्हणजे उत्तर किती आलं? 3025. आता नेक्स्ट एक्झाम्पल बघा, 37चा वर्ग काढायचा आहे. मग 37चा वर्ग कसा काढणार? पहिल्यांदा 7चा वर्ग काढला, 49 तो इथे लिहिला. 3चा वर्ग किती आहे? 9. म्हणून आपण काय केलं, 9च्या पुढं एक 0 फक्त लिहिला. आता यांचा गुणाकार केला, 3 गुणिले 7 गुणिले 2, 7 3 21.